नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार हे स्पष्ट झालं. त्याचबरोबर काही दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे 2014मध्ये सुद्धा मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्रीपदाच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांची प्रशासनावर कशी पकड होती हे वारंवार दिसून आलेलं आहे. आणि प्रशासनावर पकड असेल, त्यावर मान ठोकून जेव्हा एखादा मंत्री बसतो, मुख्यमंत्री बसतो, त्यावेळेला ते प्रशासन व्यवस्थित काम करतं. त्या व्यक्तीचं, त्या मंत्र्याचं जे काही व्हिजन असतं त्या व्हिजनला न्याय देण्याचं काम हे प्रशासन करत असतं. पण त्यासाठी प्रशासनावर पकड असणं, त्यावर एक वचक असणं, जरब असणं हे आवश्यक असतं. त्यासोबतच प्रशासनामध्ये अशी माणसं आवश्यक असतात जी त्या व्यक्तीचं व्हिजन पूर्ण करू शकतील. त्या व्यक्तीचे विचार काय आहेत, त्याची विचारधारा काय आहे, त्याचा दृष्टिकोन काय आहे, हे ज्यांना पक्कं ठाऊक असतं अशी माणसं सोबत असतील तर त्यातून प्रशासन अधिक समर्थपणे हाताळता येतं, अधिक सुरळीत ते काम करतं आणि फडणवीस हे त्यासाठी ओळखले जातात. आता म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे अर्थात शुक्रवारी डॉक्टर अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्र्यांचे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिव म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणजे दोन जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत. एक म्हणजे मेट्रोचं व्यवस्थापकीय सगळी जबाबदारी त्यांच्याकडे आहेच आधीपासून, आणि त्यात आता ही एक जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या आधी आणखी एक सचिव म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते म्हणजे श्रीकर परदेशी. तेव्हा हे दोन व्यक्ती जे आहेत ज्या प्रशासनामध्ये महत्त्वाची जबाबदारी पार पाडतात आणि ज्यांच्याकडे प्रदीर्घ अनुभव आहे, अशा व्यक्ती आज फडणवीसांच्या सोबत असणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पनाच आहे की अश्विनी भिडे यांनी यापूर्वी म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्या मेट्रोचं सगळं व्यवस्थापनाचं काम पाहतच होत्या. पण त्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यानंतर त्यांची बदली करण्यात आली आणि अर्थात त्यावेळेला आपल्याला कल्पनाच आहे की कशा प्रकारचे खटके उडाले होते. जी आरे मेट्रो कार शेड आहे त्याच्यावरनं जे खटके उडाले त्याच्यानंतर मग अश्विनी भिडे यांची बदली झाली होती. पण जेव्हा पुन्हा एकदा फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आले, Eknath Shinde हे मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेला काम करू लागले, तेव्हा पुन्हा एकदा अश्विनी भिडे जे आहेत त्यांच्याकडे मेट्रोची जबाबदारी सोपवण्यात आली. आणि त्यावेळेला आपण पाहिलं असेल की त्या जेव्हा कार्यालयात आल्या पुन्हा एकदा तेव्हा त्यांचं ज्या पद्धतीने तिकडच्या स्टाफने स्वागत केलं होतं ते आपण सगळ्यांनी पाहिलं होतं.
आणि याचा अर्थच स्पष्ट आहे की जी व्यक्ती अत्यंत चांगल्या पद्धतीने एखादं काम करू शकते, ज्याच्यावर जबाबदारी सोपवल्यानंतर ती त्याला न्याय देऊ शकते, अशी व्यक्ती कोण आहे हे स्टाफला सुद्धा कळतं, कर्मचाऱ्यांना कळतं. त्यातून लोकांनी तिकडच्या त्यांचं स्वागत केलं होतं आणि त्यामुळेच ती जबाबदारी त्यांच्यावर पुन्हा एकदा सोपवण्यात आली. आता त्या जबाबदारीसोबतच प्रधान सचिव म्हणून सुद्धा त्या काम पाहणार आहेत. श्रीकर परदेशी हे 2001च्या कॅडरमधले प्रशासकीय अधिकारी म्हणून अनेक वर्ष काम करतायत. स्वतः पंतप्रधान कार्यालयातून सुद्धा त्यांना बोलावून आलं होतं त्यांची कामाची पद्धत पाहता. अनेक ठिकाणी ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. विशेषतः पिंपरी चिंचवडचे आयुक्त असताना त्यांनी तिकडची अनधिकृत बांधकामं जी आहेत ती जमीनदोस्त करण्याचा सपाटा लावला होता आणि तेव्हापासून त्यांना बुलडोझर मॅन म्हणून ओळखलं जातं. आणि या ज्या अश्विनी भिडे आहेत त्यांना मेट्रो वूमन म्हणून ओळखलं जातं आणि त्यांचं आपण अनेक वेळेला लेक्चरसुद्धा पाहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये मेट्रोची जी काही सविस्तर माहिती आहे, जी सखोल माहिती आहे ती त्यांना कितपत आहे याचं पूर्णपणे आपल्याला अनुभव घेता येतो. तर असे दोन हे अधिकारी जे आहेत ते आज फडणवीसांच्या सोबत आहेत. असे अधिकारी प्रत्येक जे काही सरकार येतं, प्रत्येक मुख्यमंत्री असतो तो आपल्यासोबत असे चांगले अधिकारी सोबत घेण्याचा प्रयत्न करत असतो. याचं कारणच ते असतं की जेणेकरून प्रशासनावर आपली मांड बसेल, ते त्याच्यावर आपला वचक राहील आणि आपला जो काही उद्देश आहे, सरकार कशा पद्धतीने चाललं पाहिजे, सरकार सुरळीतपणे कसं चालावं, हा जो उद्देश असतो तो पूर्ण होणं हे या प्रशासकांच्या हाती असतं. आणि सोबत त्यांना जर चांगला मुख्यमंत्री मिळाला, चांगला मंत्री मिळाला तर अधिक चांगल्या पद्धतीने त्या त्या विभागाचं काम होत असतं. देवेंद्र फडणवीस हे त्यासाठी ओळखले जातात आणि त्यामुळे आगामी काळामध्ये आता हे स्पष्टच झालेलं आहे की एवढं मोठं बहुमत आहे की पुढचं 5 वर्ष हे सरकार जे आहे ते चालणार आहे. आणि त्यामुळे या काळामध्ये ज्या ज्या काही मुंबईमधल्या विशेषतः शहरांमधल्या असतील पायाभूत सुविधा प्रामुख्याने ज्या आहेत त्याविषयी फडणवीस नेहमी बोलत असतात. तर त्यामुळे या पायाभूत सुविधांचं जाळं हे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने तयार करता यावं, प्रशासन जे आहे ते चांगल्या पद्धतीने चालावं, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा विस्कळीतपणा असू नये, हा जो काही उद्देश आहे फडणवीसांचा हा वारंवार आपल्याला दिसलेला आहे, यापूर्वी सुद्धा दिसलेला आहे, उपमुख्यमंत्री असताना पण दिसलेला आहे. कारण हे जे श्रीकर परदेशी आहेत ते जेव्हा फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचे सचिव म्हणून काम करत होते. तर अशा पद्धतीने ही माणसं गोळा करण्यामागचा उद्देश तोच आहे की हे प्रशासन चांगलं चालावं आणि आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं जे काही गेल्या काही वर्षांमध्ये एकूण महाराष्ट्रातलं राजकारण पाहता किंवा महाराष्ट्रातली एकूण आर्थिक जी काही घडी आहे ती ज्या पद्धतीने विस्कटलेली होती तर ती पुन्हा एकदा मार्गावर आणण्यासाठी, पुन्हा एकदा सुरळीत करण्यासाठी अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे आणि ते फडणवीसांनी ओळखलेले आहे.
त्यामुळे तो त्यांचा एक गुण आहे की ते फक्त मुख्यमंत्री व्हायचे, खुर्चीवर बसायचे म्हणून नव्हे, तर असे अधिकारी घेऊन आपल्याला समर्थपणे हे सगळं कसं चालवता येईल आणि त्याची कुठेतरी त्याचे परिणाम जे आहेत ते महाराष्ट्राच्या प्रगतीवर होतील हा उद्देश आहे. तर त्यातून या अधिकाऱ्यांची निवड जी आहे ती पुन्हा एकदा त्यांनी केलेली आहे असं दिसून येतं. त्यामुळे यांना एका बाजूला डॉक्टर अश्विनी भिडे जे आहेत त्यांना मेट्रो वूमन म्हटलं जातं, तर श्रीकर परदेशी यांना बुलडोझर मॅन म्हटलं जातं आणि स्वतः फडणवीस हे तर निवडणुकीनंतर मॅन ऑफ the match ठरलेलेच आहेत. ते आपण पाहिलं त्यांनी कशा पद्धतीने हा सगळा जो काही निवडणुकीचा खेळ आहे तो ते खेळले आणि त्यातून कसा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला विजय मिळवून दिला किंवा त्यात त्यांची कशी महत्त्वाची भूमिका होती हे स्पष्टच झालेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे या सगळ्यांचा एकत्र येण्यातून महाराष्ट्रातला विकास होऊ शकेल अशी आपण अपेक्षा करूया. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.